नागपूरच्या मानकापूर पोलीस ठाणे हद्दीतील संगीता शैलेंद्र बडगय्या, वयवर्ष 43, या महिलेला 7,34,000 रुपये फसवणुकी प्रकरणी अटक करण्यात आली आहे. साईकृपा फंड या नावाने दीपावली बचत योजना सुरू करून महिलांना महिन्याला पैसे भरण्यास भाग पाडले आणि मुदतीनंतर व्याजासह परतावा देण्याचे आमिष दाखवले. मात्र पैसे परत न करता 20 महिलांची एकूण 7,34,500 रुपयांची फसवणूक केली. कलम 318(4) व ठेवीदार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सुरू आहे.
ज्यामध्ये एकता टेकाडे नावाची महिला आहे, ही गायत्रीनगर परिसरामध्ये राहते. त्याच परिसरात राहणारी जी महिला आहे, जी आरोपी आहे, संगीता बडगय्या, तर या महिलेनं साईकृपा फंड नावानं एक पैशाची योजना चालू केली होती, ज्याच्यामध्ये त्यांनी महिलांना असं सांगितलं की तुम्ही जर 12 महिने एक ठराविक रक्कम गुंतवणूक केली तर तुम्हाला फंड गुंतवणूक केला म्हणून त्यांच्याकडून, म्हणजे त्या आरोपी महिलेकडून 2 गुंतवणूक ह्या एक्स्ट्रा मिळणार आहे, म्हणजे 14 महिन्याचा परतावा मिळणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ जर महिन्याला 5,000 रुपये गुंतवले तर वर्षाचे 60,000 रुपये होतात, पण परतावा देताना 2 महिन्याचे अतिरिक्त पैसे असे 70,000 रुपये त्यांना देण्यात येईल असं सांगितल्यामुळे बऱ्याच महिलांनी, मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य घरातील महिलांनी याच्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट केलेले होते. त्याच्यानंतर ही महिला त्या ठिकाणाहून घर सोडून पळून गेली आणि मग याची तक्रार प्राप्त झाली होती. तक्रार प्राप्त झाली, त्याची प्राथमिक चौकशी केली आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपण त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये भारतीय न्यायसंहिता कलम 318(4) आणि महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे संरक्षण कायदा जो आहे त्याचं कलम 3 आणि 4 याच्यामध्ये लावण्यात आलेला आहे. त्या महिलेचा शोध घेऊन तिला अटक करण्यात आलेली आहे आणि याच्यामध्ये आतापर्यंत आमच्याकडे सुमारे 20 ते 25 महिलांची रक्कम रुपये 7,34,000 एवढी चिटिंग अमाऊंट रिपोर्टिंग झालेली आहे.